नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. आज सासवड येथे भव्य दिव्य असं ओपनचं मैदान भरत आहे आणि मैदानामध्ये आज कोण येतंय आणि कोण आलं आहे मैदानात, नक्कीच सगळ्यांना आतुरता लागलेली आहे. सगळ्यांचा लाडका, सगळ्यांचा जीवाचं काळीज सर्जा, आपला सर्जा आलाय मैदानामध्ये सासवडच्या. आणि एवढं खुश झालोय ना, काय बोलायला नको. आत्ताच थोडी एवढी थंडी वाजते, एवढ्या थंडीमध्ये व्हिडिओ बनवतोय मी. सर्जा मैदानात झालेला आहे, आत्ताच आत्ताच आलाय, ज्येष्ठ आलाय. मी आत्ता माझी अपडेट घेतोय. तिथे मित्र आहे, मित्राने सांगितलं की सर्जा आपला आलाय त्या मैदानामध्ये. आणि नवहिंदकेसरीबकासुर तो पण आलेला आहे. सगळ्यांना माहित आहे नवहिंदकेसरीबकासुर काय चीज आहे. आणि आज नक्कीच या मैदानात एक मैदानाला शोभाच येणार आहे, कारण ही दोन नंदी बकासुर आणि सर्जा सगळ्यांचे लाडके बैल आहेत. आणि सर्जा आलाय म्हटलं की गर्दी तर होणारच आहे आज सर्जाला बघण्यासाठी, कारण सर्जा खूप दिवस मैदानामध्ये नव्हताच, पण आलाय तो आलाय. आता तो फायनल असणार तो बैल. असू द्या, कोण कोण बैल आलेत आत्ता मैदानात बघूया आपण. कॉकटेल पण आलाय मैदानामध्ये बरं का. वडकीचा सुंदर उर्फ कॉकटेल हा मैदानामध्ये आत्ता आलेला आहे. 2211 पिस्टन हा पण मैदानामध्ये दाखल झालेला आहे. मांगडे तात्यांचा वजीर हा पण मैदानामध्ये आलेला आहे. महान भारत केसरीचा मानकरी असलेला हरण्या, हरण्या पण मैदानात दाखल झालेला आहे. हरण्या तुम्हाला माहित आहे हरण्या काय चीज आहे, पब्लिकनं कसा पळतो. मथुर येण्याचे चान्सेस कमी आहेत, पण अजून तर मथुर काय आलेला नाहीये. बघूया आपण नक्की माहिती काढूया मथुर बद्दल. आणखीन आलाय लारा. लारा पण तुम्हाला माहित आहे काय बैल आहे तो, आणि तो पुण्यामध्ये पळतोच. पुण्यामध्ये रान हे मऊ आहे, काळसर रान आहे. त्या काळसर रानामध्ये तो लारा चांगलाच पळतो, माहितीच आहे सगळ्यांना. बऱ्याच माहिती नसेल लोकांना, पण आम्ही बघितलंय लाराचा पळ. लारा पण आज चांगलाच पळणार असं दिसतंय. बघूया नक्की कोण कसा पळतोय. सगळ्यांचं लक्ष लागलं या व्हिडिओ मधून. भिवघाट एक्सप्रेस वजीर सगळ्यांना माहित आहे काय बैल आहे तो. तो बैल पण मैदानामध्ये दाखल झालेला आहे. आणि एक आत्ता नवीन वादळ आले या बैलगाडा क्षेत्रामध्ये, 301 हरण्या, माहित आहे ना तुम्हाला 301 हरण्या, तो पण मैदानामध्ये दाखल झालेला आहे. बघूया आपण आज कोण बाजी मारेल, कारण आज सर्जाने एवढं मैदानाला शोभा दिलेली आहे. सर्जा तर तुम्हाला माहितीच आहे, समजेलच आता. गट तर तो काढणार, सेमीमध्ये काय करेल सांगू शकत नाही. त्याच्यासोबत पळणार आहे अंदाज आहे, अजून कन्फर्म पायरा नाही. लाडू, लाडू या बैला सोबत आहे, सर्जाचा पायरा असू शकतो.
ड्रायव्हर असणार आहे छोट्या ड्रायव्हर कोराळेकर, पण आज चालवेल एखाद्या वेळेस सोमा ड्रायव्हरचा जर हात व्यवस्थित असला तर. आणि इथून पुढे आता सोमा ड्रायव्हरच सर्जाची गाडी चालवणार आहे, ते कन्फर्म झालेलं आहे. निसर्ग गार्डन कात्रज यांचा सुंदर हा नाही आला, कारण काल तो पळलेला आहे, त्यामुळे तिकडं तो आता माळशिरसला पळत आहे. घरणिकेचा राजा तो, बुलढाणा एक्सप्रेस बब्या, महिब्या, टॉपचे नंदी तिकडे पळतात, त्यामुळे ते काही इकडे आलेले नाहीयेत, येणार पण नाहीये ते आज. पण असो, आज मैदानाला शोभा खरंच आलेली आहे, कारण सगळ्यांची इच्छा होती बकासुर आणि मथुर आणि सर्जा ही तिन्ही बैलातली दोन तरी किमान कोण मैदानामध्ये असावी तरच मैदानाला शोभा येते. बकासुर त्यांची कमी भरून काढत होता, पण आता सर्जा आलाय, बस काय नाही. सगळ्यांचं काळीज, आमचं पण काळीज, विठ्ठल नानाचं काळीज, रणजित सरांचं काळीज मैदानात आले. बघूया आपण नक्कीच. आणखीन आणखीन थोडेसे काय काय बैल राहिलेले आहेत, मोठे मोठे बैल मी तुम्हाला सांगितली, छोटे बैल एवढे मला आपल्याला काही माहित नाहीत. पण असं जरी चुकला असेल कोणाचा तर माफी असावी. आणि व्हिडिओ जर आपला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.